नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एका फंक्शनला चाललो आहे. प्रियंकाचा भाऊ अक्षय याला मुलगी बघण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. बिरवाडीमध्ये गाव आहे शेलटोली, तिकडे आता आम्ही चाललेलो आहे. तर आज आमच्या घरी सगळे तिच्या दोन आत्या, तिची काकी, तिचे मोठे काका वगैरे सगळीकडे आता आमच्याकडे आलेले आहेत दहिवडला. आता त्यांना घेऊन आम्ही शेलटोली या गावी जाणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज मुलगी पसंतीचा कार्यक्रम आहे, हे तुम्हाला आज दाखवणार आपल्या व्हिडिओच्या मार्फत आणि त्यांचं गाव दाखवणार आहोत. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गावी कशी पद्धत असते ते पण तुम्हाला बघायला भेटेल ना, मुलगी पसंती कशी असते वगैरे काय ते आज आपल्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. प्रियंकाच्या काकी सगळे आले, सगळ्या गप्पा गोष्टी झाल्या, फोटोमध्ये घुसलेत, सगळ्यांनी मॅचिंग केले पिंक पिंक.
फोटोसाठी अर्धा तास दिला आम्ही आज.
हो.
आता आमच्या
फोटो काढा, फोटो.
इकडे बघा.
ये ना इथं बस. काकीच जाल, बाकी काय नाही.
बघ इकडे.
बोलाव का जावयाचं ना लेकीचं घर आम्हाला खूप आवडलं, मस्त वाटतं इकडे. वातावरण पण छान आहे, एकदम सपाटी जागा आहे ना, हवेशीर आहे.
आजूबाजूला
आजूबाजूचा परिसर पण एकदम सुंदर आहे. गाव खूप छान आहे, रस्त्यावरती आहे. मस्त येऊन मस्त पण वाटलं, मजा आली.
रायगडच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं हे दहिवड गाव आहे.
इथून रायगडचा डोंगर पण दिसतो छान.
रायगडच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं हे दहिवड गाव आहे आणि या दहिवड गावामध्ये आमचे जावई आणि आमचे व्याही आणि आमच्या इनबाई यांनी अत्यंत सुबक असं छोटंसं सुंदर घर बनवलेलं आहे आणि ह्या सुंदर घराचा आनंद आम्ही गेले 2 दिवस इथे लुटत आहोत आणि अत्यंत आमच्या सन्मानपूर्वक त्यांनी एक स्वागत केलेलं आहे आणि त्या स्वागतासाठी आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
आता आम्ही निघालोय शेल्टरला जायला. राहुल आलाय विक्रम घेऊन आणि सगळे आमचे माणसं बसलेत पाठीमागे. आता बिरवाडीत जायचं पहिलं. बिरवाडीमध्ये पेढे बिडे घ्यायचे, चहा पावडर साखर घ्यायचं आहे आणि मग तिकडे थेट त्यांच्या घरी जायचं. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता बिरवाडी बाजारपेठमध्ये आलो आम्ही. खायला वगैरे घेतलं, पान सुपारी, बिस्किटचे पुडे वगैरे.
आणि गजरे बघा.
आता गजरे घ्यायचे, मिठाई घेतलेली आहे. जोरदार बार्गेनिंग चालले इकडे, गजरा घ्यायला, वेणी घ्यायला. हे आपली बिरवाडीची बाजारपेठ आहे पूर्ण. करा करा, कमी करा. आता आपण खैरे शेलटोली फाट्याला पोचलेलो आहे.
या रिक्षात जाऊ दे.
एक दुसरी गाडी पण आमची इथं आलेली आहे बघा इकडे. हो, जय भीम. चला चला काका, चला.
त्यांना राहून दे, तू जा.
आता खैरे गाव आलेलं आहे, खैरे अंगणवाडी खैरेची. आता इथं आपण पोचलेलो आहे शेलटोली गावाजवळ. ती गाडी आपली उभी राहिलेली आहे. हे समोर आहे स्मारक आहे, हुतात्मा स्मारक. जे शहीद झालेले आहेत ना, त्यांच्या स्मरणात इकडे स्मारक बांधले बघा या शेलटोली गावामध्ये. आजूबाजूला कंपनी आहेत, MIDC वगैरे. समोर पण डोंगर वगैरे आहे मस्त की. छान गाव आहे शेलटोली. आता आपण इकडे सगळे थांबलेलो आहे. नवरदेव मागे आहे आमचा, अजून तो आला नाही आहे. तो आला की पुढे जाऊ आपण. मोठे काका ही गाडी घेऊन आलेले आहेत कापड्यातनं, आम्ही वेगळी गाडी घेऊन आलेलो इकडे. फायनली आम्ही आता मुलीच्या घरी पोचलेलो आहेत आणि इथं आता सगळे जण बसले आहेत, कारण नवरा मुलगा अजून आले नाही, तो मागच्या गाडीतनं येतो आहे. तर आता आम्ही त्याची वाट बघतो आहे. आम्हीच फक्त लवकर पोचलेलो आहे. आता मुलीच्या घरात पण इकडे तयारी चाललेली आहे सगळी जोरदार, परंतु आपल्या सगळ्या महिला मंडळ बसल्यात निवांत. फायनली आता इथं अक्षय पोचलेला आहे. अक्षय बसला आहे आता खुर्चीवर निवांत. आता थोडा वेळ आपला मुलगी बघण्याचा कार्यक्रम चालू होईल. गावच्या ठिकाणी कसा असतो आणि कशी पद्धत असते ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता इकडं महिला मंडळ आपसापसामध्ये गप्पा करतायत.
जय भीम करा सर्वांना.
सर्वांना जय भीम.
या, फोटो घ्या.
लगेच फोटो काढ. हे थांब कले.
विनंती आहे, आपण जो मुलगा बघितला होता तो हाच आहे का सध्या? बरोबर आहे, बघून घ्या, है ना? तर आणि ही मुलगी आहे, ही मुलगी हीच आहे ना? बरोबर आहे. म्हणजे आपल्या घरगुती विचारामध्ये काही तफावत नाही, जे आहे ते बरोबर आहे, बरोबर आहे. तर आपण घरगुती स्वरूपात आपली मुलगी मोरे परिवार ना, हा मोरे कुटुंबाला द्यायची का?
हो.
बरोबर आहे, द्यायची. तर देण्याचं असं आमचं घरगुती ठरलेलं आहे आणि ते आपल्या घरगुती स्वरूपात आम्ही जाहीर करतो. ठीक आहे, सर्वांनी सांगा. त्याचप्रमाणे दहावी.
आता मुलाचं शिक्षण विचारतात आहेत आणि ॲड्रेस विचारतात.
सेक्टर 2 A. Okay. नोकरी प्रायव्हेट लिमिटेड. आता ते नेरूळमध्ये नोकरीला आहे अक्षय भरत मोरे हे त्यांचं नाव. बाय, तुझं नाव काय? शिक्षण 7वी. जॉब कंपनीमध्ये कामाला. ठीक आहे. अशा प्रकारे दोघांची ओळख झालेली आहे. आपण त्यांचं
आता दोघं एकमेकांना पेढे भरवणार आहेत. इकडे बघा, समोर बघा, समोर बघा. स्वप्नाली. अरे इकडे बघा, इकडे इकडे बघा.
आणि हा दोघा उभयतांचा प्रश्न आज भावी यांचा पुढे होणारा जो कार्यक्रम आहे तो आणि सर्वांच्या एक मताने विचारानं दोन्ही एकमेकांना पसंती झाली, ती घरगुती पसंती झालेली आहे. आमच्या तुमची ही कन्या आमच्या पुतण्याला अक्षयला दिली, त्या स्वप्नाली ना, स्वप्नाली हिचा आम्ही नावाचा अगदी स्वीकार करतो आमच्या कुटुंबाच्या वतीनं आणि त्या आमच्या मुलासाठी त्या नावाचा स्वीकार करतो आणि इथेच थांबतो.
आता इथे मुलगा मुलगीची पसंती झालेली आहे आणि पुढचा प्रोग्राम 26 मेला करण्याचा जाहीर झालेला आहे.
आता तुम्ही तुमच्या हाताने.
आपण खायचं.
बस.
दोन दोन नाही.
तर आज सकाळी आम्ही दहिवड गावात आमच्या निघालो होतो घरून. आज इथे येण्याचं कारण हे होतं की आज प्रियंकाच्या भावाचं मुलगी बघण्याचा कार्यक्रम होता शेडल्या गावामध्ये.
मुलगी बघण्याचा कार्यक्रम होता.
हे समोर मुलीचं घर आहे हे बघा. आणि इकडे समोर हे
समोर
मुलगा आणि मुलगी आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण हे करून.
त्यांचं काम चाललंय बघा.
हां, तर आज आमचा एक कार्यक्रम म्हणजे झालेला आहे मुलगी पसंतीचा. मुलगी पसंती
मुलगी पसंती वगैरे केली त्या मामानी, ती त्या मुलीचं नाव आम्हाला दिली, म्हणजे मुलगी तुम्हाला दिली असा कार्यक्रममध्ये जाहीर केलंय.
दिली.
तो एक कार्यक्रम झालेला आहे.
हां,
आता पुढचे जे 2-3 कार्यक्रम आहेत ते आता आम्ही तारखेनुसार ठरवू, मग पुढचा एक कार्यक्रम करणार.
तर आपला असा व्हिडिओ होता. व्हिडिओमध्ये आणि खूप काही चांगलं चांगलं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
ओके, चला.